तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल मालुसरे तुमचा कोकण प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि पहिल्यांदाच मित्रांनो ब्लॉग बनतोय तो म्हणजे खेकड्यांचा. आपले नेहमीचे खेकडे नाहीत, पावसाळी जे आपल्याला भेटतात ना होलातले खेकडे, तर ते आज आपण आपण त्यावर ब्लॉग बनवणार आहोत. आणि मी चाललो पहिल्यांदा, भरपूर वर्षांनी मी चाललो आहे. खरं तर बालपणी हे सर्व गावाला असताना आम्ही केलेलं. आता हा ब्लॉग आम्हाला मला पहिल्यांदा बनवायला भेटतोय तो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर फलसपच्या आपल्या इथे म्हणजे आमच्या गावी खेकड्यांचा ब्लॉग हा दाखवताना मला पण अनुभव पहिल्यांदाच भेटतो आपल्याला. तर कसे खेकडे पकडतात आम्ही लोक म्हणजे क आणि कशा प्रकारे पकडतो ते आज मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि जवळच आपल्या घराच्या आहे ना, आपल्या बाजूला जंगल आहे आणि पाच मिनिटाच्या अंतर होल आहे आमच्या, म्हणजे वरून जो गोडा पाणी येतो ना बोंडणाचा धबधब्याचा, तर तो स्पॉट जवळच आहे आपल्या. आणि मामा आणि मी चाललो आहे, तर बघूया आपण हा ब्लॉग कसा होईल तो. आणि मित्रांनो शेवटपर्यंत ब्लॉग पहा, पहिल्यांदाच करतोय, इंटरेस्टिंग असणार आहे. तर चला मग निघूया आपण लगेच. आता आपण आलो वरच्या घरी, मामा घरी गेले, थोडं थैली वगैरे घेईल, तयार करतोय. आता मित्रांनो आपल्याकडे साधन असणार आहे फक्त बॅटरी उजेडाला आणि पाऊस येईल म्हणून छत्री आपण घेतलेली एक. आणि बघू अजून काठी एक घेतली तर सोबत घेऊ. तर मित्रांनो मामाची तयारी बघा, एक फोकसवाली बॅटरी घेतली मोठी, छत्री आणि एक काठी घेतली आपण सोबत आपल्या. बघा मित्रांनो आमची तयारी, मामा फुल तयारीमध्ये. आम्ही आता निघालो खेकडा पकडायला. मित्रांनो मजा येते, पहिल्यांदाच अनुभव घेतोय, बघूया रात्रीचा. मित्रांनो पहिलाच खेकडा बघितला, भेटला मामाला. गेलाच म्हणजे गेला मोठा आहे रे. तर मित्रांनो पहिलाच खेकडा भेटला आपल्याला. तर बघूया आणखी वरती वरती जाऊन आपल्याला किती भेटतात ते. दुसरा खेकडा पण भेटला मित्रांनो आपल्याला. जसं जसं भेटत जातं तसं तसं चढत जायचं आपल्याला.
आणि पाऊस सुद्धा आपल्याला सावकाश टाकायचे, कारण पाणी बघा आणि आपण चप्पल घातले, गुळगुळीत जागा आहे, त्या हिशोबाने आपल्याला चालायचं आहे. थोडं रिस्की आहे पण बघूया, मेहनत पण आहे तेवढीच.
अरे पाठी ठेव आता इथं,
हां तेच करतो, काटे ठेवतो
पाठी पण ठेव, छत्री पण ठेव, पाऊस नाही येणार.
मित्रांनो. हे बघा असं बॅटरी मारून बघायचं आपल्याला. आणि अजून एक भेटलाय मला, चला पुढे जाऊया मित्रांनो. आता आलं पाटाच्या ठिकाणी वरती, बघूया अजून काय काय भेटतं आपल्याला. हे बघा घनदाट जंगल आहे, पूर्ण काळोख आहे. कोकणात आल्यावर ना हीच मजा असते जे कोकणात आपल्याला बघायला भेटते. सोबत मामा आहे त्यामुळे भीतीने अजून एक भेटलाय. हा बघा, हा बघा खेकडा पकडलाय. चावला
पाऊस नाही.
हो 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 हा
पकडा भेटत नाही व्यवस्थित. व्यवस्थित पकडा कसा भेटेल असा होतं कसं
कुठे गेला?
काय ताजवाला व्यवस्थित भेटत नाही तो.
हम्म पकडला, आता भेटलाय खेकडा.
साप आहे.
अजून एक भेटलाय, बघा कसला बसलाय मित्रांनो. हे बघा एवढी सारी खेकडी पकडलेत. हे बघा एवढी खेकडी भेटलेत आपल्याला.
पाणी नव्हतं ना,
पाणी कमी होता म्हणून आपल्याला कमी भेटलेत, तरी पण ठीक आहे, वीस पंचवीस आहेत.
पाणी ना
हां
आता काय काय?
तर मित्रांनो मजा आली आणि दमलो खूप, घाम पण फुटला कारण वरती खूप डेंजर होतं चढण आणि अ, पाय बी एकदम सावकाश टाकायला लागत होते, त्यामुळे थोडं भीती वाटत होती पडण्याची वगैरे, पण ठीक आहे, ओके. आपल्याला भरपूर खेकडी भेटलेली आहेत. आणि अ, कसं माहिती आहे, पाऊस जास्त आता अजून पडतोय, सुरुवात झाली नाही, पण जेवढा पाऊस सुरुवात झाला ना त्या हिशोबाने खेकडी बाहेर येतात आणि आपल्याला वीस पंचवीस तरी खेकडी भेटलेली आहेत. तर अ, आहे, it's okay, चांगले खेकडी भेटलेत आपल्याला. आणि अ, मित्रांनो पहिल्यांदा ब- खेकड्यांचा ब्लॉग बनवला आणि तेही आता रात्रीचं. आणि अ, मीही किती वर्षांनी हा ब्लॉग बनवत होतो आणि अ, हा अनुभव मला पण पहिल्यांदाच भेटला आता बनवण्यात, ते पण तुमच्यासाठी मी अ, मेहनत घेतलेली, कारण मला जायचं होतं खेकड्यांचा ब्लॉग बनवायचा होता तो. तर अ, कसा वाटला खेकड्यांचा ब्लॉग हा तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि अ, प्रत्येक ठिकाणी अशीच पद्धत असते, बॅटरी आणि अ, बॅटरीच्या उजेडावर आपल्याला खेकडी पकडायची असतात ती. तर अ, आणि ती पण हाताने तेवढी डेअरिंग करणं आणि चावला तरी पण आपल्याला ते कंट्रोल करावं लागतं पकडायला. आणि ते खेकडा एखादा बिलात गेला तर आपल्याला तो भेटत नाही परत. तर अ, खूप मजा आली खेकडी पकडायला, मामासुद्धा होता. तर चला आपण मित्रांनो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.